श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या कुंडलीतील ग्रह हे बलवान कसे होणार हे समजून घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा ग्रह आहे रवी आणि या रवीला बलवान करण्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे रवी हा आत्मकारक आहे, लढाऊ आहे, शास्त्रांमध्ये पारंगत करणारा आहे, कर्तव्यदक्ष आहे. तो राजासम वर्तणूक, श्रीमंती, नावलौकिक, सामर्थ्यशाली तसेच विद्वान, महत्त्वाकांक्षी असा हा रवी किंवा सूर्य जर बलवान असेल तर या सर्व गोष्टींचा फायदा हा व्यक्तीला मिळत असतो. आणि या रवीला बलवान करण्यासाठी महत्त्वाचे छोटे उपाय आहेत ते आपण आज बघणार आहोत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की रविवारचा दिवस रविवारचा दिवस हा रवीसाठी फार महत्त्वाचा आहे. रवी बलवान करण्यासाठी या दिवशी काही छोटे उपाय आपण करू शकता. त्यामध्ये रविवारी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आणि तांब्याच्या लोटीमध्ये, तांब्यामध्ये आपण पाणी भरायचं आहे. त्यामध्ये लाल फूल, अक्षदा आपण टा टाकायच्या आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं, म्हणजे पाणी वाहायचं. सूर्याचे नाव हे आपण घेत नमस्कार करायचा आणि मला चांगल्या दिशेने घेऊन चल, माझ्या आयुष्यात प्रगती होऊ दे, हे नारायणाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आदित्य हृदय सो स्तोत्र हे आपण नक्की वाचावं. आदित्य हृदय स्तोत्राचे अतिशय सुंदर असे फायदे आहेत. तुम्हाला रवीची बलवत्ता प्राप्त करण्यासाठी आदित्य हृदय स्तोत्र हे महत्त्वाचं आहे, ते नक्की वाचा. त्याचबरोबर रविवारी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. लाल चंदन देवाला लावायचे आहे. जर सूर्याची प्रतिमा आपल्याकडे असेल तर सूर्याला, विष्णूला आपण लाल चंदन लावायचं आणि त्याचबरोबर आपल्याही कपाळाला आपण लाल चंदन लावून घ्यायचे. या दिवशी शक्य असेल तर भात, त्यामध्ये दूध आणि गूळ एकत्र करून ते नैवेद्यही दाखवायचं आहे देवाला आणि आपण स्वतःही प्रसाद म्हणून ते खायचं आहे. त्याचबरोबर रविवारी वाहत्या पाण्यामध्ये तांदूळ, गूळ हे जलप्रवाहित करायचं आहे, वाहत्या पाण्यात सोडायचं आहे.
उपाय छोटे आहेत, नक्की करा आणि फायदा करून घ्या, रवीची बलवत्ता प्राप्त करून घ्या. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu research centre.